Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटार पुलाव बनवण्यासाठी येथे मी छोट्या वाटीने दीड वाटी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता तांदूळ भिजण्यासाठी यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून घेत आहे आणि अर्धा तास याला भिजण्यासाठी ठेवून देऊ. मटार पुलावसाठी येथे मी एक वाटी मटार घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या मधोमध कट करून घेतल्या आहेत, एक चमचा अद्रक किसून घेतले आहे, एक मोठी इलायची, दोन छोटी इलायची, दोन लवंग, दोन मिरे, दालचिनी, दोन तेजपत्ते आणि एक चमचा जिरे घेतले आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊ. पॅन गरम झाला की यामध्ये मी तीन चमचे तेल घालून घेत आहे. तेलाऐवजी येथे तुम्ही तूप पण घालू शकता. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे, मोठी इलायची, छोटी इलायची आणि जिरे हे सर्व छान परतून घेऊया. हे छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक घालून घेऊ. अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत याला परतून घेऊ. हे छान परतून झालं की यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा लवकर शिजण्यासाठी यामध्ये मी थोडं मीठ घालून घेत आहे. कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटांनंतर पाहू शकता कांदा छान परतून झालेला आहे. आता इथे मी दहा बारा काजू घेतलेले आहेत. आता हे काजू यामध्ये घालून घेऊ. काजू पण छान परतून घेऊया. काजू पण येथे मी छान परतून घेतले आहेत. आता यामध्ये मटार घालून घेऊ. हे पण छान परतून घेऊया. यावर झाकण ठेवून देऊ. एक मिनिटानंतर पाहू शकता मटार पण येथे छान परतून घेतले आहेत. आता अर्धा तास भिजवून घेतलेले तांदूळ यामध्ये घालून घेऊ.
आता याला मिक्स करून घेऊया. हे सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. गॅसवर मी गरम पाणी करून घेतलं आहे. ज्या वाटीनं तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. येथे दीड वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर यामध्ये मी साडेतीन वाटी पाणी घालून घेत आहे. आता यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेत आहे. याला मिक्स करून घेऊ. येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता याला उकळी येऊ देऊ. बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता यावर झाकण ठेवून देऊया आणि कमी गॅस फ्लेमवर पुलाव शिजवून घेऊ. पंधरा मिनिटानंतर पाहू शकता पुलाव मस्त झालेला आहे. आता यामध्ये मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे आणि याला मिक्स करून घेऊ. बघू शकता पुलाव आपला तयार आहे, खूप छान झाला आहे. झटपट बनवलेला टेस्टी असा मटार पुलाव आपला तयार आहे, मस्त झाला आहे. आता सर्व करून घेऊया. बघू शकता मटार पुलाव खूप छान झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.